का रे पाप्या, म्हणतो लग्न व्हायना लग्न व्हायना, सोयरीक पा काय या असे पिऊन पडता तुम्ही, हातपाय मोडून घेता, कोण पुरी देईन रे तुम्हाला?
काय म्हणता? हा. लग्नाचं आणि पियायचं काय आलं याच्यात?
येता मग कस काय बेवड्याला पुरी देतात का?
हा मग असं कुठं राहतं? मग देत नाही का बेवड्याला?
अरे चांगले चांगले नवरदेव पडले त्यांना कोणी विचारी ना. तू म्हणे काय होतं, पण मी म्हणतो ते अजून आलं काय तुमचं?
अहो सगळं होतं आप्पा. मग
हे मी निंब्याच्या पुढे गेलो, अजून बाटलीला शिवलो नाही मी.
मग आम्ही काय तुम्हाला राखण राहतो का?
काही आलं का? म्हणजे मग तुला काय म्हणायचं नेमकं?
मग मग तुम्हाला काय म्हणायचं? एखादा काय म्हणतं लागलंय पप्प्याच्या पायाला काहीतरी खायला, ते विचारायचं.
मग राखण राहत आहे.
दारूचं सोयरिकीचं.
नाही नाही, राखण राहत आहे आजपासून.
हा नाही नाही, आपल्या आपल्या आपल्याला नाही पडत आप्पा.
तू कसं काय म्हणलं आम्ही तुम्हाला राखण आहे का?
मग मग तुम्ही आम्हाला राखण आहे का?
मला राखण राहतो का तू? नाही तुम्हाला राखण राहतो का? मला सगळं समजत.
काय समजत?
हे बा पप्प्या, मा नाद लागू लागलो तू आहे, मला वाकडत बोलू लागतो तू.
हा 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 काय करायचं तुम्हाला?
आप्पा दिवस तुला माहिती आहे, मग आप्पा दिवस लय हार्ड आहे.
हा हा फक्त बाहेर आडी आणि घरी हा
बरं ते जाऊन दे, कांदा पाय कस काय आला आपला?
गोट्यान झाला
मग एक नंबर कांदा आहे आपल्या शिवारात पप्प्या.
बरं आहे.
असा कांदा आहे का कोणाचा? दाखवून दे मला, दाखवून दे मला असा कांदा आहे कोणाचा.
आपा पातलं रे गारी राव तुमच्या मिशेवानी. हा नाही नाही नाट खोळा
हा आणि गहू बी पाय वंब्यात आलाय गहू,
पोटऱ्यात आहे का मला तर पोटऱ्यात दिसतोय.
वंब्यात आहे. आहे का असं गहू आहे कोणाचा?
उता आलाय आपला गो पाहायला चला पाटाच्या पलीकडून आहे पांदीला शिवाय.
काय पाहतो, पाहिला म्या मागच्या आठवड्यात आलतो तिकडे पाहिला ना.
हा कावा तुम्ही काय एवढा तवा आले असेल.
आलतो नारायण आम्ही आलतो तिकडे चक्कर मारायला, पाहिलं आलतो आम्ही,
नारळ काय आणलं माझ्या वावरात? आल त्या पालत्या पाहायचं त्याला काय आणलं माझ्या वावरात?
आलतो तो इकडे चालतो, तू राहता घरी तेव्हाच गहू पाहिला.
हा असं आहे का?
हा
मग काय करता, चालता घरी चहा प्यायला?
काय चहा पितो
मग खायला तर नाही आले, फक्त तोंड घेऊन आले वर माझ्याकडं.
तो सांगितलं आम्हाला, तो सांगितलं लाज वाटायला लागली आता.
कस काय मग तुम्हाला पोरी नाही ना कोणी?
असं तुम्ही पिऊन पडायचा नाही नाही, आमची लाज चव घालायची लक्ष नाही ना, प्याताला सांगितलं आम्ही काय घेणार तुमचं
तुमचं झालंय आता ना आमचंच राहिलंय.
ते झालं, पण तुमचं घेण्याची इच्छा नाही ना आम्हाला आता.
मग चालायचं का?
जाय तुला कुठं जायचं जाय, मी बसतो जराशी.
काय इथं ते आहे काय?
काम आहे मा काम आहे बाबा.
आम्हाला सांगत जा.
अरे ते येऊ राहिला एकदा, ते कांदे खुरपायचा विषय थोडा, ते सावध द्यायचा आहे मला.
कोण आहे ना मग माझ्याकडे टोळी.
अरे मी बोललेली टोळी, जाय तू.
ते तर आहेच बा तुमचं.
अरे मला कांदे खुरपायला द्यायचे म्हणे काहीतरी आहे, चक्कर बसला का तुला?
हा मग मग मी आणतो टोळी.
काय निघ तू जाय,
काय भाऊ आप्पाचं काय खरं नाही, फक्त विषय हार्ड आहे.
काय तो तो काम काय ना अजून याय ना होती. अरे येन लवकर, 2 तास झाले वाट पाहू राहिलो. ऐका तुम्हाला काही कामाची काळजी का रे?
जाऊ का?
आणि पोरगीची काय भानगडे काही समजा ना आपल्या आता. मोटरसायकल पोरगी उतरली, कोणाची वाट पाहू राहिली ते काही समजा ना. बोला नाही धडकाय ती, काही समजा ना. का तरी चौकशी करून काय. अगं बाई घाबरू नको. अगं बाई कुठून आली तू?
आले मी तिकडून.
हा कुठून आली?
तुम्हाला काय करायचं?
अरे काय पडत आली बा आता हे. जायचं कुठं तुला नेमकं मग? हा कुठं जायचं कुठं सांग ना. कोणाच्या येतं?
जायचंय तिकडं.
पाहुणी आली की इथं?
नाही नाही, तिकडं जायचंय.
मग तिकडं कुठं लागलं तर मी नेऊन सोडतो.
जायचंय तिकडं. नको,
मला काही सांग ना नेमकं.
तिकडं जायचंय.
तिकडं माझी
नाही ताईकडं.
तो ताईकडं, तो ताई का कलेक्टर बिलेक्टर आहे का?
हा.
तिला काही नाव गाव असेल ना?
ओ नीट म्हणायचं नाही ताईला.
अरे मग तिचं नाव सांगा, मी नेऊ घालीन.
गुड्डी तिचं नाव, गुड्डी.
गुड्डी. तिला काही नवरा असन, आडनाव असन, असं सांग ना. गुड्डी उड्डी आज लई 50 गुड्डा आहे आमच्या इथं गावात.
अहो सांगते ना, नारायण नाव आहे त्यांचं.
मग अच्छा पेताड नाही का?
हा, त्यात नाही म्हणायचं त्यांना, नीट नाव आहे त्यांचं.
पेताड नाही माहिती म्हणजे आमच्या गावचा आहे तो पेताड. पिऊन पडतो सकाळ संध्याकाळ,
ओ पेताड बिताड काय नाही, नीट आहे. अजिबात त्यांना काही म्हणायचं नाही,
सकाळ संध्याकाळ पिऊन पडतो म्हणे. पेताड नाही म्हणायचं,
नीट म्हणायचं त्यांना.
नीट म्हणायचं.
हा
बरं माझी आई, चल नेऊन घाल तुला. चल चल माझ्या सांग.
हा चल.
मला एक कळलं नाही, तू एकटीच कशी काय आली नेमकं?
हम्म? अहो तुम्ही मला नेऊन सोडा, तुम्हाला काय करायचं बाकीच्या पंचायती. चला.
अरे काय पडत आली बा आता ही? अवघड आहे हो. हा. हे बा येतोय नारदावजीचं घर.
माहिती मला, आता जा तुम्ही घरी, मस्त कळत आहे मला.
झालं तो काम आता?
हा.
इतके वेळच्या इकडे तिकडे पाहत बसली होती, आता आणून सोडलं तर लगे म्हणते जा तुम्ही आता, झालं माझं काम.
ओ गप्पासा, जा आता तुम्ही.
लय दम दूर राहील तू आणून सोडलं घरापर्यंत.
हा.
अवघड आहे बा.
ताई, गुडू ताई, मी आली आहे.
चिंगे तू आणि आबा नाही कुठे गेले?
हा. ते नाही आले.
एकटीच आली तू?
हा.
बाई अशी कशी आली एकटी? काही झालं तर नाही ना तुला?
नाही.
बरं तर चल आतमध्ये ये बरं. कशी एकटी आली काय माहिती. चिंगी अशी एकटी कशी आली तू?
अगं बाई, मी सगळं सांगते, मला पाणी तर दे.
थांब आणते. ठीक आहे, पाणी पे. काय माहिती कशी आली तर, एवढी ताण लागू नये. बरं तू एकटी कशी आली?
आले मी.
घरी माहित आहे ना?
हा.
कोणाला माहिती आहे?
आबाला.
आबाला माहित असं तुला पाठवलं असतं का एकटीला? खरं सांग.
खरंच माहितीये.
खोटं नको बोलू हा तू.
माहितीये.
कसं माहितीये?
सांगून आली मी.
काय मी जातो म्हणून ताईकडं?
हम्म.
काही पण नको बोलू.
खरंच माहितीये.
काहीतरी झालं असं सांग, काय झालं?
मी शाळेत जात नव्हते म्हणून मला आबाने हाणलं.
तहानले तर काय झालं? आबाच आहे ना ते?
मग मी एक दिवस शाळेत नाही गेले तर लगेच मला हाणतेत ते.
आता हाणणार नाही तर का? शाळेत जायला पाहिजे ना तुला.
मग एक दिवस नाही गेले तर काय होतं?
अगं तसं नाहीये, जर तू शाळेत नाही गेली तर तू कलेक्टर बनशील का? माझ्यासारखं आयुष्य काढायला लागन. बघितलं नाही का बा कोणत्या घरामध्ये राहते मी? तुला असं जगायचंय का? जगायचंय का असं? मोठं व्हायचं ना मग, नाहीतर असं लग्न करून दे ना बसन मग कोणातरी सोबत संसार करायला लागन त्या पेताड सोबत. बघितलं ना तू दाजी कशी कशी आहे तर? हा माहित आहे ना? आता येईन बा कुठे गेले काय माहिती, मला माहिती नाही कुठे गेले तर. असं नाही करायचं हा, असं नाही करायचं हा कधी. आता जाशील का येशील का परत परत?
नाही.
हा आता आली तर 4 दिवस राहा.
नाही. हा.
हा मी आई बाबाला फोन करते आणि सांगते. हा जा, चल जेवण करू, भूक लागली असेल ना?
हम्म.
हा चल. सगळ्या घराचे भांडी घेऊन पडले इथं.
ताई, मी चालल्या.
कुठं
जाऊन येते मी.
चालली का?
हा.
हा खाल्लं का लगेच चालली? दाजी सारखेच आहे हे बी, बारके बारके. वा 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 वा,
कस काय?
कुठून आणले कपडे?
कुठून आणले म्हणजे विकत आणले.
कोणाचे चोरून आणले तुम्ही?
चोराला का चोर दिसलो का मी तुला?
हा लयच हिरो वरून आणले. कोणाचे चोरून आणले असेल?
अरे हिरोपेक्षा कमी का आपण? हा
शायनिंग नका मारू, तुम्ही करायचं ना आम्ही भरायचं का? हा आज घालून घ्या ना उद्या बाई नाही मागासाठी.
काय काय बरं कमाशी कमाई करून लोकांच्या दारातून आणले काय?
चोरून आणले असेल कुठे तरी, वाव टाकून असेल तर आणले असेल चोरून.
तुला तर कधी तो नवरा चांगला दिसन हे तुला देखवतच नाही. तुला स्वतः अशा साड्या घालते चांगल्या, तवा लय भारी ना मटकती तवा.
माझ्या आबा देते, तुम्ही नाही देत.
हा तो हा पण दिल्या साड्या.
चष्मा तर लय भारी दिसतोय.
ए 200 रुपयाचा आहे डायरेक्ट.
200 रुपयाचं नका सांगू, कोणा चोरून आणलं ते सांगा.
चोराला कमी तो बापा नाही काय? हा तो बाप तर तो बापानं मग 200 रुपयाचा गॉगल तर काय 500 रुपयाचे कपडे सुद्धा घेऊन दे तो बाप.
काय माझ्या बापावर जाऊ नका. तुम्हाला कशाला घेऊन देईन? मला देते ना साड्या घेऊन.
हा मग पाय ना आता खाऊ खाऊ नुसती अशी झाली ना ढोली. हा
अहो तुमचं नाही खात मी, माझ्या बाप पाठवते म्हणून.
हा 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 तो बाप आणून देऊ राहिला सगळं इथं आहे की नाही?
तुम्ही जास्त बोलू नका. मुडकं बसवलं तुझं.
तो अरे बापू
हा काय तुमचं इथं काय चालू आहे? आपलं काय चालू आहे?
काय केलं म्या?
काय केलं म्हणजे? आता भांडण करतात, आले आल्याच टेन्शन देतात, सगळे लोक टेन्शन देत नुसते.
सगळं म्हणजे काय, कोण टेन्शन देईल तुला?
घरी येईन कोण पाहायचं? मी पाहू का घरी?
मग घर घर तुलाच पाहिजे.
हा? बायको तुम्ही बना, नवरा मी बनतो.
नाही मग थांब, मी भांडी घासतो इकडं दिबा.
घासा ना मग, घासा ना, तेच बाकी होतं. तसं तर काही घरी आणून टाकत नाही.
अरे कधीतरी नीट वागत जा, शिक थोबाड नीट ठेवीत जा जरा. हा?
अहो थोडस संसार बघा ना, हे काय वाढवून ठेवलं तर.
अरे येता येता चार जण म्हणले हिरो दिसू राहिलं म्हणे हिरो.
हा हिरो इथं नाही चालत, जा बाहेर बघा दुसरी हिरोईन.
काय आला ही मस्त झाली ना ही.
काय का
हीच एक घेऊन मी पस्तावलं हिरोईन. आता अजून कोणती हिरोईन आणू?
नाही जा, म्हणजे बरं होईल मला एकदा एकदा.
तू एवढं कम तक करू राहिली पण?
काय चालू आहे तुमचं? काय चालू आहे?
अब तू अशी तक तक कम करू राहिली
तक नाही करतो काय करू मग?
मग अशी काय तुला पाण्यासारखं.
दाजी मी आले.
अगं बाबा, ए, थांब, ए, थांब, ए, पुरी.
काय झालं? हा जवळ आली तुम्ही, लाल आहे ते पोरगी.
अरे संड्याचा डबडा ठेवा ना तिकडे, फेक ना ते. ही काय आली इथं?
काय आली म्हणजे आली, कायला आली?
तू कधी आली का?
मी इथंच होते.
येतच होती.
तेच तर सांगत होते एवढ्या वेळेच.
हा.
तुमच्या कपड्यावर नजर हटन तेव्हा दिसन ना.
तू पहिले हात धुई बाई. आता आली न लागली चिटकायला म्हणे दाजी.
हा लगेच एवढा खराब झाले का तुझा ड्रेस?
काय तो बहीण दोघी बहिणी सारख्याच हा.
हा तुम्ही तर संडासला जाता हात धुवत नाही हो, तसेच जेवायला बसता.
हा उठ आता
चला.
म्हणजे दाजी. काय ते दाजी काय एकटी झाली काही?
अहो आली पळून ते आबाला न सांगता.
एवढं लवकर पळून?
थोडं शाळेमध्ये शाळेत जात नाही म्हणून रागवलं तर लगेच आली पळून.
ए चिंगे, अरे तू दिसत तशी नीट नाही बरं का, तू लयच यंगडर झाली तू आता. हा आता पाय कशी आहे का, पाय बोलायला लागलं.
चांगलं समजून सांगायचं दादा, काय आहे तुमचं?
काय समजून सांगायची हिला? अरे एकटी पोरगी तिकडून इकडे येते, हिला काय डोक्याचा भाग आहे का हिला? हा अय पाय तोंड पडून बसली आता.
तुमच्यासारखीच आहे ना ते, तोंड पण बसायला आपण चुकी करायची, आपण तोंड पाडून बसायचं.
हा मग आता मी दारू पिऊन तुम्ही गप्प बसतो.
बघ काय म्हणतात दादाजी, ऐक ना थोडस, ऐक ना.
चिंगे अय पुरी, मी काय सांगतो ऐकते का?
तिकडे बघ, ऐक जरा काय म्हणतो.
हा.
काय हा नुसतं तो बाप वाणी शकतो नुसती. हा तो बाप जसं बोलतो तसंच बोलत.
तुम्ही नाव ठेवणं बंद करा पहिले आपल्या माझ्या घरच्यांना, आपल्या घरचे पा पहिले.
मग पक्की बापावर गेली पोरगी पक्की. थोडीफार तो रास्ते तरी मी सांभाळून घेतला असतं, पण पक्की बापावर गेली. हा ठीक आहे, काय आली का तू?
आले.
आली काय आली?
आले अशीच.
आली अशीच म्हणजे? हा
आले.
मग आता जायचंय का?
नाही.
नाही
दोन जड होते का? राहू द्या ना, 4 दिवस राहिले तर काय झालं?
राहू दे, पण मग आता घरी ते आबा बिबा काय म्हणतील ते?
मी फोन करून सांगितलं.
एक तर ते आबा येते तर म्हणशील पोरे तुम्ही आणले म्हणशील इकडं.
हा कशाला म्हणणार आहे, त्यांना माहिती आहे सगळं आपली पोरगी कशी आहे ही पितर.
हा का ठीक आहे, अगं असं नाही करायचं.
हम्म.
हा होय
हा.
नुसती हा हा करती पोरगी.
मग रागात आहे ती आता.
हा ये ना राग दिला आता मुलगा भारचा, आली पळून तर तिकडून.
असं राग नाही करायचं आता, झालं ना सगळं विसरून जायचं. 4 दिवस राह आणि आहे की नाही आपण नेऊन घालू मग.
घेतोय बहिणीच ऐकून घेतोय, बहीण सांगती समजून. तुझी बहीण समजदार आहे लई. हा हा, तर तुझ्या बहिणीचं मी ऐकलं म्हणून बाय माझा संसार कसा झाला पाहिलं का?
हा.
अहो ए, तुम्ही आता नाही का जास्त बोलू नका.
अगं मी सांगला, अगं चांगलं सांगू राहिलो चिंगे, तू ना असं येडवण करतो.
आहे ना, बोलता बोलता नाही का म्हणजे सोडायचंच नाही, सगळं बोलून टाकायचं.
अगं मी सांगू राहिलो तिला, आज समाज संसार चांगला झाला नाही का तुझ्यामुळं? सांग बरं.
अहो मी हो म्हणून तुम्ही आहे आता, नाही तर कधीच गेले असते, ते उभे गेले असते.
आता गप ना, आता तो थोबड बंद कर ना, तिला सांगू दे ना आता जरशी. चिंगे असं येडवण नाही करायचं हा, आणि लवकर लवकर घरी नेऊन सोडतो हिला मी.
हम्म. हम्म.
कशाला राहू दे 4 दिवस, का तुमचं सरतं का सगळं?
अगं 4 दिवसानं हा
हा.
राहील ते 8 दिवस आणि एक महिना राहील, एक महिना राहील.
बरं जाऊ दे आता, थांबले तर थांब, 4 दिवस थांबू दे आता, थांब 4 दिवस. हा
हा, आपण जाऊ ना तिकडं राजी यात्रेला. 4 दिवस थांबली तर मी.
यात्रेला तुला जायचं?
हा. हा.
शाळेत नाही जायचं काय नाही म्हणे, 4 दिवस थांब.
हे जाऊ ना गुड्डी दीदी, जाऊ ना.
का होते लहान पोरगी आहे, हा जाऊ ना, लहान पोरगी आहे तर मला घेऊन नाही जा, तिच्या निमित्ताने मला बी जाऊ आपण.
तुला डोक्याचा भाग नाही, तुला तुला तर फिरायलाच लागत तुला.
जाऊ जाऊ काही नाही, जाऊ जाऊ, काही टेन्शन
हो म्हणजे पोरीला सांगायचं का बा जा शाळेत असं तसं, 4 दिवस थांबून आपण जाऊ पाळण्याला.
जाऊ, काही होत नाही.
तर पागलच आहे तू तर. बरं जाऊ दे, काय ऐकायचं तुझ्या बहिणीचं, एवढे दिवस काढले आता अजून थोडे दिवस काढून घेतो सोबत काय.
मला घेऊन जा पण सोबत.
हा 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 तुला घेऊन जातो हा, पण आता आहे ना असं नाही करायचं. हे बाय बाबांनी सांगितलं होतं ना तू शाळेत जायचं, काय म्हणे आबा शाळेत जायचं आणि तू पळून आली, असं येडवण करायचं नाही, शाळेत जायचं, शाळा शिकायची हा, नाही तर मग हे बाई ही पाहिली कशी अडाणी राहिली, मी एवढा शिकलो आणि ही पाय कशी अडाणी राहिली. हम्म अगं समजून सांगावं लागत थोडं, पागल आहे का तू?
काय शिकले हो तुम्ही? तू बघितलं नाही काय तुझ्या दाजी अशी अडाणी आहे, बघ मी कशी शिकलेली आहे. असं सांग ना.
बरं जाऊ दे, कोणी काय शिकेल असं ना, पण असं करायचं नाही हा, आणि आई वडिलाचं ऐकायचं बरं का.
हा.
हा हा
ऐकते ते, लय हुशार आहे ते. एखादी वेळेस चुकी झाली तर काय झालं, तुमच्यापेक्षा तरी लय हुशार आहे ती.
हा राहू दे तू पा जेवायचं जरा.
हा, चला चला जेव.
हा.
जाऊन आली ना, चल जेवून एक वेळ. चल.